होय वा? कशी दिसते मम्मी?
मस्त छान दिसते.
अहो, तुम्ही असला निळा निळा टी टी खायला काय म्हणते ती? टी शर्ट काय म्हणते त्याला?
तुला येत नाही तर कशाला म्हणते का?
टी ते काय गं? काय गं कुठे?
T shirt.
T shirt, हा, टी शर्ट आणला नाही तुम्ही, शर्ट, टी शर्ट.
जरा सावकाश, चार माणसं झोपलेली असतील.
हा, सांगा की तुम्ही.
काय
अहो, ही असं टी शर्ट आणला सा तुम्ही आणि ही असली पॅन्ट आणली सा हिरवी हिरवी, आणि ही ह्याचं काय करायचं? ही असलं कशाला आणलंय सा? ही ह्याचं कसं करते तो?
ते कोण आगाऊपणा केला ना, ते दोऱ्या काढायच्या, त्याला बांधायचा.
हा बाई, तुम्ही सगळ्या सांगता का हो? मी तुम्हाला काय विचारते आणि तुम्ही मला सांगताय सा. हे तोडून टाकू का?
टाक. आता कशी आहे घालाय
हिचं काय उपयोग आहे?
या बायाला, काय याड बिल लागलं का काय? तोडलंच.
आता हे का तुम्ही तोडू का?
तोड.
आणि हिचा काय उपयोग आहे मग तेव्हा?
नाही, तोड.
अहो, तिकडे नाही असं फिरवाय फिरवाय दादा गुंडकेच्या नाडेवाणी दिसतंय बाय, मला येण्यात करते तुम्ही.
अरे, पण ते कशासाठी असेल काय तर त्याच्या कंपनीचा काय तर विचार असेल ना.
अहो, मग हे आता कुठे बांधायचं बारक्या पोरावानी?
बांध मला त्याला.
तिकडे धरा, बांधते. थोडं तुटतंय का बघते. धरा.
तुला याड बिल लागलं का? झाड्याचा use करणार आहे का तू जरा?
No, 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 no.
अहो, तसं नव्ह. अहो, इकडे एक लांबत होतं, इकडे एक लांबत होतं, मला ते कसं तरी येड्यावानी झालं बाया, दादा कोंडकेच्या नाडेवानी, म्हणून मी तोडलंच.
हा.
आता याला काय करू?
ते राहू दे शेकायला सकाळ सकाळ.
राहू दे. अशा मला येण्या घालायला ह्याला रिबीन होत्या.
हा, शाबास.
अशा दोन येण्या घालीन मी उद्याच्याला. हा, इकडे एक, इकडे एक, हो का, मॅचिंग होतंय. हे का नाही, आता कसं दिसतंय बघा, है ना?
येडं उठलं आणि बोचक्यात बसलं.
आणि तुम्ही म्हणताय ना साडी घालून हे टी शर्ट घालायची, तुमची आई काय म्हणून. आणि बघा क्या हो, मी ह्याच्यात लय ढोली दिसते अहो.
अजिबात दिसत नाही, दिसते.
पहिली ढोली दिसते या. बघा की अहो, कशी ढोली दिसते या. आणि पॅन्ट तर बघा की कशी चिटकून चिटकून चिटकतेच अहो थंडीनं तिला. हा, आणि ही आहे ना, ही अशी पॅन्ट चिकट गुंडे कशी चिटकती अहो.
चटकट नाही, काय नाही, उगाच लय नाटक करू नको.
हम्म हम्म
एवढ्या आवडीनं प्रेमानं माणसानं काय आणलं बाहेर ते एवढ्या आवडीनं आणलेलं बाहेर न ते असलं करते होय.
हम्म अहो, बाहेरची माणसं गावात आणते आणि तुम्ही मला असलं कशाला आणलं बनियन
No, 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 no.
काय आणलं?
बन्याल?
काय आणलं?
अहो, गाऊन आणतात गाऊन.
गाऊन?
हा,
गाऊन नाहीच म्हणत त्याला, नाईट ड्रेस म्हणते.
मग काय म्हणते ती? मग तसलाच आणायचं ना. अहो, त्या शेजारणीला आत नियोग बाहेर नियोग आणलाय अहो.
बे हुबला का काय नाही बाहेर नाही तसलं काय कसं बोलतंय
अहो, आणलाय तिला.
त्याला? 90 म्हणते ती.
आणि तुम्ही मला असली कसली निराळीचं नाईन्टी घेऊन आलायसा?
मग जरा नव्या युगात वावर किती जुनी झाले आता 90. आत एकन बनियन पुन्हा बाहेर एकन ती बी असते, मान्य आहे.
मग ती कवानी घालते ती?
आता आपण नवीन राहिलो का ग, लग्न झाले जोडपी हा काय बी करते.
अहो, ती तर कुठे नवीन आहे, तिला पण चार पोरं झाली तरी तिच्या नवऱ्यानं आणले.
तिच्या नवऱ्याला तसली जुनाट हौस आहे. मी तुला आणलंय ती न्यू लाईफचं आणलेलं आहे, नवीन स्टाईलचं आणलेलं आहे.
बघ, जुन्या पद्धतीच्या येण्या घालू का मग आता तुमच्याला?
घाल घाल आणि हिंड गलीत दाखवत माझ्या आहे माझ्या आहे.
कसं आहे बघा, तुम्ही मला असल्या टी शर्ट आणि पॅन्टी आणली सा, त्याचा कसा मी उपयोग केला माझ्या दोन येण्या घालायला.
उपयोग कुठला केला?
हम्म.
तोललं ती उपयोग केला.
तुम्हाला बघा किती डोकं आहे बघा.
No, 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 no.
इनीला तुम्हाला सांगायला तुम्हाला.
वर ये जरा.
अहो, ती कल्चर हा चाप हा कल्चर होते, चाप धुवायला लागत नाही, पैसे वाचते. मग असं तुम्हाला सांगते हो का असं असं.
थांबव ग त्याला, बघा थांबव जरा.